तुमचं देखील इंटरनेट स्लो चालतं का? असं असेल तर ही बातमी नक्की तुमच्यासाठी आहे. नवीन सिम कार्ड घेताना किंवा फोन रिचार्ज करताना त्यात इंटरनेट चालतं का हे आधीच लक्षात घ्यायला हवं. पण असा विचारपूर्वक निर्णय घेण्यानंतरही फोनमध्ये इंटरनेट स्लो असेल तर फोनमध्ये समस्या अटळ असतात. तुम्ही काहीही केलं तरी व्हिडिओ स्ट्रीम करणे किंवा सोशल मीडिया ब्राउज करणे तुम्हाला अवघड होऊन बसतं. स्लो इंटरनेटमुळे तुमच्या समस्या तर वाढतातच, शिवाय तुमच्या प्रोडक्टच्या जिवंतपणावरही परिणाम होतो. मात्र इंटरनेट स्लो होण्यामागे अनेक कारणे असू शकतात, जसे की फोनचे सॉफ्टवेअर कालबाह्य होणे किंवा बॅकग्राऊंड ॲप देखील अनेक वेळा इंटरनेट स्लो काम करतात. चांगली गोष्ट म्हणजे काही सोप्या ट्रिक्स आणि टिप्सच्या मदतीने तुम्ही तुमचे इंटरनेट कनेक्शन कसे सुधारू शकता मी सांगते. जाहिरात ब्लॉकर. पॉपअप जाहिराती, इमेज आणि लिंक यासारख्या अतिरिक्त कंटेंट लोड करण्यासाठी डेटाचा वापर करून इंटरनेटचा वेग कमी करण्यासाठी हे कुप्रसिद्ध आहे. जाहिरात ब्लॉकर इन्स्टॉल केल्याने या जाहिराती दिसण्यापासून रोखू शकतात. यामुळे तुमचे ब्राउझर वेबसाईट्स वेगाने लोड होईल. गुगल प्ले स्टोअर विविध प्रकारचे जाहिरात ब्लॉकर ॲप्स ऑफर करते. तुमच्यासाठी चांगले कार्य करणारे एक शोधा. कॅशे आणि कुकीज. कॅशे आणि कुकीज क्लिअर करा. तुमचा फोन वेळोवेळी ॲप्समधून डेटा जमा करतो, ज्यामुळे नेटवर्कचा वेग कमी होऊ शकतो. कॅशे आणि कुकीज क्लिअर केल्याने इंटरनेट स्पीड वाढतो. हे करण्यासाठी सेटिंग्स, ॲप्स आणि नोटिफिकेशन्सवर जा. सर्व ॲप्स पहा. त्यानंतर ॲपवर टॅप करा आणि मग क्लिअर स्टोरेजवर नेव्हिगेट करा. इंटरनेट स्पीड वाढवण्यासाठी काय करावे यासाठी ट्रिक्स जाणून घ्या आणि तुमच्या इंटरनेटचा स्पीड वाढवा. इंटरनेट स्पीड वाढवण्यासाठी काय करावे? सर्वात आधी फोन रिस्टार्ट करा. तुमच्या राउटर आणि डिव्हाइसमधील अंतर कमी करा. तुमच्या ब्राउझरचा कॅशे आणि ब्राउझिंग हिस्ट्री क्लिअर करा. तुमचा ब्राउझर अपडेट करा. व्हायरसचा धोका असू शकतो. डिव्हाइस स्कॅन करा. बँडविड्थ हेवी प्रोग्राम बंद करा. तुमचा राउटर किंवा मॉडेम पुन्हा सुरू करा. तुमचे डिव्हाईस अपडेट करा. वायफाय ऐवजी प्लग-इन कनेक्शन वापरा. जाहिरात ब्लॉकर वापरा. फास्ट व्हीपीएन वापरा. सॉफ्टवेअर आणि सर्व ॲप्स अपडेट करा. बॅकग्राऊंड ॲप अनइन्स्टॉल करा. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.